सध्या सोशल मीडियावर निरनिराळ्या प्रकारचे रील्स बनवणं याचा वापर तरुण पिढीकडनं कित्येकदा चुकीच्या गोष्टींसाठी होताना आपण पाहतोय. अशातच एक रील समोर आली आहे, ज्यामध्ये नवी मुंबईतील वाशी रेल्वे स्टेशन ते सानपाडा रेल्वे स्टेशन दरम्यान असणाऱ्या सर्व्हिस रोडवर एका चालत्या इनोव्हा गाडीच्या डिकीतून एका व्यक्तीचा हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसल्यानं खळबळ उडाली होती. मात्र हा हात कुठल्या मृत शरीराचा किंवा कोण्या व्यक्तीच्या अपहरणाचा नसून हे कृत्य एक रील बनवण्याच्या नादात काही अतिउत्साही तरुणाने केल्याचं नंतर समोर आलंय. सदर व्हिडिओ पोलिसांना मिळताच पोलिसांनी गाडीचा शोध घेत रील बनवणाऱ्या तरुणांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणलं. यावेळी रील बनवण्याच्या उद्देशानं फक्त अशा अवस्थेत आपण डिक्कीत बसल्याचं तरुणाने यावेळी सांगितलं आणि अशा आशयाचे व्हिडिओ देखील त्यांनी पोलिसांना दाखवले. मात्र रील बनवण्याच्या नादात समाजामध्ये भीती निर्माण करण्याचं काम या तरुणांकडून झालं असून या विरोधात पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
संध्याकाळी 8:45च्या सुमारास सानपाडा पोलीस स्टेशनला एक मेसेज आला की एका पांढऱ्या इनोव्हा कारमधून डिकीमधून एक हात बाहेर असलेली एक गाडी रस्त्यावरून चाललेली आहे आणि संशयास्पद आहे, मृतदेह असू शकतो, असं एका नागरिकाने आम्हाला कळवल्यानंतर पोलीस इमिजिएटली क्राईम ब्रँच आणि सानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस ॲक्टिवेट झाले त्या गाडीचा शोध घेण्यासाठी. ती गाडी जी आहे तिच्या नंबरवरून तिचा मालक मुंबईमधील रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर माहिती मिळाली की ती गाडी मिनाज शेख नावाच्या एका कोपरखैरण्याला राहणाऱ्या व्यक्तीने घरी एक लग्न असल्याने त्यासाठी ती 2-3 दिवसापूर्वी आणलेली होती आणि त्या गाडीमध्ये तो, त्याचा भाऊ, त्याचा भाचा आणि मित्र असे चौघजण त्या गाडीतून एक रील बनवत होते. गाडी मिनाज स्वतः चालवत होता, त्याचा एक सहकारी गाडीच्या डिकीमध्ये झोपून हात बाहेर काढलेला होता आणि दोघं जण मोटरसायकलवरून पाठीमागून रील्स त्याचं तयार करत होते. त्यामध्ये ते शेवटी असं आवाहन करतात की डर गए क्या तुम लोग, मैं तो लॅपटॉप का बिझनेस करता हूँ, मेरा लॅपटॉप का शॉप है, उसमें आ जाओ, अशा प्रकारचं एक रील्स ते तयार करत होते. यांना 2 तासाच्या आत सानपाडा पोलीस स्टेशनचे अमोल मुंडे पोलीस उपनिरीक्षक आहेत, त्यांच्या पथकाने ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे सखोल चौकशी केली. अशा प्रकारे ते रील्स करत होते तयार, हे त्यांच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओही मिळून आला. त्यांचा कुठलाही गैरहेतू त्यामागे नव्हता.
परंतु गाडी ते जे चालवत होते आणि रील्स करत होते, त्यासाठी त्यांनी ज्या प्रकारे गाडी चालवली ती निष्काळजीपणे चालवली, बेदरकारपणे चालवली, म्हणून त्या चालकाविरुद्ध मोटार व्हेकल ऍक्ट 184 अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्वांचं जुनं काही रेकॉर्ड नसल्याने त्यांना वॉर्निंग देऊन सोडून दिलेलं आहे. आणि यानिमित्त मी नवी मुंबईतील जनतेला, विशेषतः तरुणाईला आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे रील्स ज्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होईल असे रील्सच काय, अशा प्रकारचं कुठलंही ऍक्टिव्हिटी डिजिटल मीडियावर करू नये. आणि इनफॅक्ट डिजिटल ॲडिक्शन पासून तरुणाईने दूर राहावं अशी नवी मुंबई पोलिसांतर्फे मी त्यांना आवाहन करतो.